मुळ्याचा रस हप्त्यातून 1 ते 2दा प्यायल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं आहे. हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. पोटदुखी असल्यास साबुदाणा बनवून सकाळी आणि संध्याकाळी खावा. काही दिवस वापरल्यानंतर पोट बरे होईल. नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात. दही जास्त खावे, सुरकुत्या कमी होतात. दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख दातांवर लावावे, त्यामुळे दात एकदम स्वच्छ दुधासारखे पांढरे होतात. दुधाशिवाय चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने चेहरा फुलून येतो. रोज गव्हाची चपाती खावी, त्यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, त्यामुळे पोट खराब होते. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. लक्षात ठेवा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात. शेळीचे दूध शक्ती देण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. कोरफडीचा गर पाय आणि हातांवर लावल्याने रात्रीच्या वेळी डासांपासून बचाव होतो. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ होत नाही. गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसात पोटाची चरबी वितळण्यास मदत होते. दही आणि खजूर एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ येत नाही आणि घसा साफ होतो. जे मुले अन्न खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. 1 कप पाण्यात खडीसाखर उकळून मुलाला पाजले तर तो खायला आणि प्यायला सुरुवात करतो. केशर मिसळून गरम दूध प्यायल्याने छातीतील कफ निघून जातो. सरगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये फायदेशीर ठरते. व्हिनेगरमध्ये मध मिसळून खावे, त्याने दात नेहमी मजबूत राहतात. हिरवी मिरची जेवणासोबत खावी, त्याने दृष्टी तीक्ष्ण होते.
टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवते. लवंग थंड वातावरणात खावे, कारण त्याचा प्रभाव गरम असतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. खोकला थांबवण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक कप पुदिन्याचा अर्क प्यायल्याने स्वच्छ राहते. लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्यांना पुदिन्याचे थोडे दाणे चघळण्यासाठी द्या, त्यामुळे वेदना कमी होतात. किडनी स्टोन घालवण्यासाठी पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा, यामुळे स्टोन तुटण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होते. केळीसोबत लस्सी प्यायल्याने पोटदुखी होते. जेवण करून लगेच झोपी गेल्यास कान लवकर बधीर होतात. जेवण करून दुधासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, अन्यथा शरीराचे खूपच नुकसान होते. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा तरी खावी, यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी डाळिंब वापरावे, ते खूप फायदेशीर आहे. आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप घेतल्याने दृष्टी सुधारते.